मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे जलधारा. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फुटूनी बांध शेताचा, फुटूनी बांध शेताचा, गेलं ओढ्याला पाणी. फुटूनी बांध शेताचा, गेलं ओढ्याला पाणी. म्हणून पडतं या कमी पाणी, ते जमिनीत जिरत नाही. म्हणून पडतं या कमी पाणी, ते जमिनीत जिरत नाही. शेतात पडतात जलधारा, शेतात पडतात जलधारा, पण पाणी कुणीच अडवत नाही. शेतात पडतात जलधारा, पण पाणी कुणीच अडवत नाही. अरे पाणी आडवा पाणी जिरवा, अरे पाणी आडवा पाणी जिरवा, काळ्या आईची तहानच भागत नाही. तरी आहे डोक्यावर हात आपल्या, तरी आहे डोक्यावर हात आपल्या, काळी आई पसाभर देणं कधीच सोडत नाही. तरी आहे डोक्यावर हात आपल्या, काळी आई पसाभर देणं कधीच सोडत नाही. शेतात पडतात जलधारा, शेतात पडतात जलधारा, पण पाणी कोणीच अडवत नाही.